नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आषाढ महिन्यातील शुक्ल शुद्ध पक्षातील अकरावी तिथी ही प्रथमा ekadashi किंवा महाएकादशी किंवा devshayani ekadashi म्हणून ओळखली जाते. हा मोठा पवित्र दिवस आहे. या दिवशी उपवास केला जातो. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. तो कार्तिकी एकादशीला संपतो. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरात शेषनागावर योगनिद्रेस जातात आणि योगनिद्रेतून बाहेर येतात ते कार्तिकी एकादशीला. या काळात मांसाहार वर्ज्य केला जातो. पुराणांमध्ये सर्व व्रतांमध्ये एकादशीच्या व्रताचे मोठे महत्त्व आहे आणि त्यामध्ये सुद्धा आषाढी आणि कार्तिकी एकादशीला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. मित्रांनो, यावर्षी आषाढी एकादशी म्हणजेच devshayani ekadashi दहा जुलै रोजी आहे. रविवार असल्यामुळे या दिवशी रवियोग तयार होत आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadashi नऊ जुलै रोजी दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांपासून सुरू होईल ते रविवार दहा जुलै रोजी दुपारी दोन वाजून चौदा मिनिटांपर्यंत असेल. आषाढी एकादशी उपवास सोडण्याची वेळ अकरा जुलै रोजी सकाळी पाच वाजून तीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सतरा मिनिटांपर्यंत राहील. याचा संपूर्ण कालावधी दोन तास सेहेचाळीस मिनिटे आहे. ekadashi व्रतात सर्व देवतांचे तेज एकटवलेले असते. या दिवशी विठ्ठलाची म्हणजेच पांडुरंगाची पूजा केली जाते. पांडुरंगासाठी उपवास केला जातो, त्याचे भजन कीर्तन केले जाते. असा आपला लाडका पांडुरंग म्हणजेच विठ्ठल म्हणजेच विष्णूचे रूप मानले गेलेले आहे. अतिशय सुंदर, शांत, सावळा, मोहक, प्रेमळ, ज्याच्या डोळ्यांमध्ये सतत प्रेम, माया, वात्सल्य, ममत्व आपल्याला दिसते. अशा सावळ्या रूपात असलेल्या पांडुरंगाची उपासना एकादशीच्या दिवशी केली जाते. म्हणूनच आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या अकराव्या तिथीला म्हणजेच आषाढी एकादशीला उपवास केला जातो. या दिवशीचे तत्व साधना करणाऱ्याला अनुकूल असते. प्रत्येक वारकरी एकादशीचा उपवास जन्मभर करतो. नामस्मरण, हरिकीर्तन, नित्य हरिपाठ वाचन, तुळशीमाळ आणि एकादशीचा उपवास हा त्यांचा नित्यक्रम आहे. ekadashi व्रताची सुरुवात सामान्यतः आषाढी एकादशीला करतात. अनेक कुटुंबात आषाढी व कार्तिकी या दोन्ही महाएकादशांना उपवास करण्याची परंपरा पिढ्यानपिढ्या चालू आहे. ekadashi म्हणजे संपूर्ण दिवसाचा उपवास करणे, देवाचे नामस्मरण करणे, मन एकाग्र करून चित्त शांत ठेवणे. उपवास करताना अरबट चरबट खाणे पूर्णतः टाळायचे असते. त्यामुळे पोटाला एक दिवस का होईना पूर्णतः आराम मिळावा हा उद्देश या उपवास निर्मितीमागे योजलेला असावा. एकंदरीत काय तर शरीराचे शुद्धीकरण व्हावे या उद्देशाने आषाढी एकादशीचा उपवास करावा.
पण आजकाल उपवास म्हटलं की फक्त खा खा आणि खातच राहा असं झालंय की त्याला उपवास म्हणावा की खाण्याची मेजवानी हेच कळत नाही. दिवसभर या खाण्यामुळे त्या एकादशीला एक वेगळंच वळण मिळालं आहे. ज्यांना उपवास करणे आवडत नाही ते देखील असे चमचमीत नाना विविध पदार्थ खाण्याच्या लालसेने मी पण ekadashi उपवास करतो असे म्हणतात आणि मग घरात सुरू होतो उपवासाचा सोहळा. आणि जे खरंच मनातून ekadashi करतात त्यांना म्हणावंसं वाटतं असेल ekadashi खाऊ कशी, कारण विविध प्रकारचे फराळ समोर असताना जिभेवर व स्वतःवर तरी कंट्रोल कसं करेल नाही का? पूर्वापार चालत आलेले हे उपवास नक्कीच कोणत्या तरी उद्देशाने निर्माण झाले असतील. मित्रांनो, भारतीय संस्कृतीत आषाढी एकादशीला असाधारण महत्त्व आहे. मनावर अंकुश ठेवायचा असेल तर त्या दृष्टीने एकादशीच व्रत करणे फलदायी ठरते. आपण कोणतेही व्रत करतो तेव्हा ते मूलतः काम्य व्रत असते, म्हणजे उत्तम नोकरी, व्यावसायिक प्रगती, सांसारिक सुख हा प्रामुख्याने हेतू असतो व अशा प्रकारची व्रते ऐच्छिक असतात, ती कोणी निसर्गतः स्वीकारत नसतो. उद्दिष्टपूर्तीसाठी दैवी उपासना हे त्यांचे लक्ष असते. मात्र ekadashi व्रत हे श्वासोश्वास करणाऱ्या मानवाने जाणीवपूर्वक आपल्या सर्वांगीण प्रगतीसाठी करावे असे सांगितले आहे. उपवास व हरिस्मरण हा या व्रताचा मुख्य भाग आहे. आहारशास्त्राचा विचार केला तर लंघन करणे हे शरीरास आरोग्यदायक ठरते. जसे शरीराचे आरोग्य आवश्यक आहे तसेच मनास सामर्थ्य संपन्न करण्यासाठी एकादशीच हरिस्मरण करणे हितकारक ठरते. एकादशीचे व्रत करावयाचे असेल तर दशमीच्या रात्री उपवास सुरू करून एकादशीस पूर्ण दिवस उपवास करून द्वादशीस महानैवेद्य दाखवून उपवास सोडावा. प्रातःस्मरणीय तुकाराम एकादशीला काही एक न खाता केवळ पाणी आणि सुंठ साखर घेतल्यास ते सर्वोत्तम होय. ते शक्य नसल्यास उपवासाचे पदार्थ खावे. एकादशीला उपवास करून दुसऱ्या दिवशी पाळणे करावे. मित्रांनो, प्रत्येक धर्मामध्ये सण त्याच्यासोबतच येणारे देवाचे नाते अधिक मजबूत करण्यासाठी उपवास करण्याचा सल्ला दिला जातो. पण उपवास हा केवळ धार्मिक कारणांपुरता मर्यादित नसून त्याचे आरोग्यालाही अनेक फायदे होतात. देवधर्म मानत नसलात तरीही उपवास करणे तुम्हाला फायद्याचे ठरू शकते. खरं तर ekadashi आणि दुप्पट खाशी असे म्हटले जाते. उपवास आहे या कल्पनेनेच आपण नकळ आपण कळत नकळत अधिक खातो. मग उपवासाचा बागुलबुवा न करता आरोग्यदायी कारणासाठी तो कसा करावा? चला तर मग जाणून घेऊया उपवासाचे आरोग्यदायी फायदे. आयुर्वेदानुसारही अनेक आजारांचे मूळ हे शरीरात साचून राहणारे घातक किंवा विषारी घटक हे आहे. त्यामुळे उपवास केल्याने पोटाला आराम मिळतो आणि घातक घटक बाहेर पडण्यास मदत होते. फळे आणि हलका आहार घेऊन उपवास केल्यास पचन कार्यालाही चालना मिळते. पचन संस्थेवर आलेला दाब थोड्या प्रमाणात हलका करण्यास मदत होते. वातावरणाचा गुरुत्वाकर्षणाचा मानवी शरीरावर परिणाम होतो. त्यातूनच मूड स्विंग्स तयार होतात. मानसिक ताणतणाव वाढला की चिडचिड, मत्सर यासारख्या भावनाही वाढतात. उपवास केल्याने पोटात ॲसिड बिल्टअप वाढतो. त्यामुळे अनेक समस्यांवर नियंत्रण ठेवणे सोपे होते. शरीर आणि मन डिटॉक्स झाल्यानंतर त्यामधून शरीरालाही ऊर्जा मिळते. अधिक प्रसन्न आणि रिफ्रेशिंग वाटते. उपवास करताना आहाराचे, व्यायामाचे आणि आरोग्याचे गणित सांभाळावे. खूप थकवणारे व्यायाम, कामे या दिवशी टाळावी. खूप तेलकट किंवा सतत खात राहणे टाळावे. त्याऐवजी राजगिरा, थालीपीठ, फळे असा हलका आहार घ्यावा. त्यामुळे पचन कार्यावर भार येणार नाही. खाण्यासोबतच मुबलक किंवा फ्रूट ज्यूस यासारखे पेययुक्त पदार्थ आहारात ठेवावे. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.